तर मित्रांनो, अपार आयडी कार्ड नेमकं आहे काय हे सर्वांचा प्रश्न आहे. नेमकं हे अपार आयडी कार्ड नेमकं आहे काय? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ह्याची माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, अपार आयडी कार्ड हे जे आहे आपल्या विद्यार्थ्यांसाठी लागणारे हे खूप गरजेचं आयडी कार्ड आहे मित्रांनो. म्हणजेच अपार आयडी कार्ड जसं आपलं आधार कार्ड आहे, तुम्ही कुठे पण जा, आधार जर स्कॅन केलं तर तुमची संपूर्ण माहिती स्कॅन होऊन ऑटोमॅटिकली येते. तसंच हे अपार आयडी कार्ड आहे आणि हे आपल्या विद्यार्थ्यांना लागणारे उपयुक्त डॉक्युमेंट आहे मित्रांनो, खूप गरजेचं डॉक्युमेंट आहे. तर हे काढून घेणं गरजेचं आहे आणि कंपल्सरी हे विद्यार्थ्यांना काढून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना लागू होणार आहे हे तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हे कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना लागणार आहे हे मी आज सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिली ते 12वीपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांना हे अपार आयडी कार्ड आहे. तर मित्रांनो, आणि 12वीपासून जे पुढे शिकत आहेत त्यांचं काय? तर मित्रांनो, त्यांच्यासाठी सुद्धा आहे, पण त्यांना एक अपार आयडी कार्ड म्हणत नाहीत, त्यांना ABC card असे म्हणतात. तर मित्रांनो, हे आजच्या व्हिडिओमध्ये ते दोन्हीही प्रकार कसे काढायचे आपल्याला, म्हणजे पहिली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हे अपार आयडी कार्ड कसे काढायचे आणि 12वीपासून जे पुढचे विद्यार्थी आहेत त्यांचं अपार आयडी कार्ड कसे काढायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हे ऑफलाईन अपार आयडी कार्ड काढायचं आहे. नेमकं हे अपार आयडी कार्ड कुठे काढायचं? तर मित्रांनो, विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट आणि त्यांच्या पालकांचे डॉक्युमेंट आणि एक सहमतीपत्र हे पालकांचे सही घेऊन ते त्यांच्या शिक्षकांना हे द्यायचं आहे आणि हे त्यांचे शिक्षक ते अपार आयडी कार्ड त्यांना काढून देतील. तर मित्रांनो, पहिली ते 12वीपर्यंतचे हे विद्यार्थी त्यांना त्यांचे शिक्षक हे अपार आयडी कार्ड काढून देतील. तर मित्रांनो, 12वीपासून जे पुढचे विद्यार्थी आहेत तर त्यांचं काय? तर मित्रांनो, 12वीपासून जे पुढचे विद्यार्थी आहेत त्यांना अपार आयडी कार्ड जे आहे ऑनलाईन काढायचं आहे. ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की आपल्याला ते ऑनलाईन कसे करायचे आहे. तर चला मित्रांनो, आपण स्क्रीनवर जात आहोत, तोपर्यंत एक लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण स्क्रीनवर जाऊ.
तर मित्रांनो, आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे सर्च करायचं आहे ABCID. मित्रांनो, ABCID search केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला जे एक नंबरची लिंक आहे ते आपल्याला एक नंबरच्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला एक इंटरफेस पाहायला भेटेल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला राईट कॉर्नरला लॉग इनचं ऑप्शन दिसेल. त्या ठिकाणी क्लिक करून मित्रांनो, आपल्याला स्टुडंट लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. स्टुडंट लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं आपल्याला तीन ऑप्शन दिसतील लॉग इन करायचे. पहिलं आपल्याला आहे मोबाईल नंबर, त्यानंतर मित्रांनो आपल्याला आहे युजर नेम आणि त्यानंतर आहे आपलं तिसरं अदर्स. मित्रांनो, हे एक डिजी लॉकर आहे गव्हर्नमेंटचं. जर तुमचं डिजी लॉकरला ऑलरेडी जर तुमचं अकाउंट असेल तर मित्रांनो, तुम्ही डिजी लॉकरच्या युजर IDने तुम्ही लॉग इन करू शकता. जर तुमचं डिजी लॉकरला जर अगोदर ID नसेल तर मित्रांनो, तुम्ही मोबाईलद्वारे तुम्ही लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथे मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून मित्रांनो, इथे तुम्ही गेट OTPवर तुम्ही क्लिक करा.
मित्रांनो, गेट OTPवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो OTP आला आहे. OTP आम्ही इथे टाकून घेऊ. टाकून घेतल्यानंतर मित्रांनो इथं सिलेक्ट, त्यानंतर मित्रांनो आपण इथे सिलेक्ट आयडेंटिटी टाईप इथे सिलेक्ट करतो मी. त्यानंतर मित्रांनो इथे आधार, तर मित्रांनो आपल्याला इथे खाली आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून मित्रांनो आपल्याला जसं आधार कार्डावर संपूर्ण नाव आहे तसं आपल्याला इथे संपूर्ण नावसुद्धा इथे टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली युजर नेम आणि पिन हे टाकायचं आहे. पिन आणि त्यानंतर कन्फर्म पिन टाकून आपल्याला व्हेरीफाय या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो व्हेरीफाय आपण करून घेऊ. तर मित्रांनो व्हेरीफाय केल्यानंतर मित्रांनो जर तुमचं ऑलरेडी जर व्हेरीफाय असेल, जर तुम्ही डिजिलॉकरला जर तुम्ही केलं असेल तर मित्रांनो ती इथे दाखवेल जसं ऑलरेडी तुम्ही लॉग इन केलेलं आहे. तर मित्रांनो लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर आणि इथे पिन टाकून आपल्याला इथे साइन इन करायचं आहे. तर मित्रांनो इथं आपण मोबाईल नंबर टाकून इथे साइन इन करून घेऊ. तर मित्रांनो आपण मोबाईल नंबर टाकून इथे आपण लॉग इन करू. मित्रांनो हे तुमच्या आधार कार्डाला जे मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवर त्या नंबरवरती एक OTP येईल. त्यानंतर आपण इथे साइन इन करू. साइन इन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे अलावचं बटन दिसेल, त्या ठिकाणी आपण अलाव करेल. अलाव केल्यानंतर मित्रांनो आपण इथे लॉग इन झालेले आहे. तर लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे टाईप म्हणजे आपलं आयडेंटिटी टाईप सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला आयडेंटिटी टाईपमध्ये आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे रोल नंबर, जसं registration number, enrolment number, new admission. मित्रांनो हे तुमच्यापैकी काही असेल तर तुम्ही हे निवडू शकता. जर तुमच्याकडे नवीन असाल तर तुम्ही नन म्हणून असे क्लिक करा. जर तुम्हाला तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही ननवर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली सिलेक्ट करायचं आहे आपल्याला कोणत्या तुम्ही युनिव्हर्सिटीमध्ये जर तुम्ही शिकत असाल तर शिकलेले असाल किंवा ते इथे तुम्ही सिलेक्ट करून इथे टाकू शकता. त्यानंतर तुम्ही ह्या युनिव्हर्सिटीमध्ये जर तुमची ॲडमिशन इसवी सन कितीमध्ये झालेली आहे तर ते तुम्ही इथे सबमिट करून तुम्ही इथे तुमचं अपार ID card हे असे क्रिएट करू शकता. हे आज तुमचं अपार ID card जे आहे तयार झालेलं आहे. तर मित्रांनो इथे खाली गो टू डॅशबोर्ड हे ऑप्शन दिसत आहे, तर ते तिथे क्लिक करून इथे आपण डॅशबोर्डवर आलेलो आहोत. तर डॅशबोर्डवर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे पासपोर्ट साईज फोटोमध्ये जसे आधार कार्डवर आपली जी फोटो आहे ती फोटो आपल्याला इथे दिसणार आहे अपार ID कार्डवर. तर मित्रांनो असे अपार ID card जे आहे आपले बनवून तयार होतात. तर मित्रांनो इथे ह्या अपार ID कार्डवर तुमचे संपूर्ण इथे माहिती दिसणार आहे, जसे तुम्ही कुठल्या कुठल्या शाळेमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतले, त्यानंतर तुमची टोटल जे टक्केवारी आहे तुम्ही बोर्डाला तुम्ही किती टक्केवारी घेतली, हे सगळे तुम्हाला इथे दिसणार आहे. तर मित्रांनो, हे अपार आयडी कार्ड असे तयार होतात. तर मित्रांनो, हे अपार आयडी कार्ड तयार झाल्यानंतर आपल्याला हे अपार आयडी कार्ड नेमकं डाउनलोड कुठून करायचं आहे? तर चला मित्रांनो, तुम्ही आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. तर मित्रांनो, आपण प्ले स्टोअरला आलो आहे. प्ले स्टोअरला आल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे डिजी लॉकर हे आपल्याला भारत सरकारचं ॲप आहे, हे आपल्याला इथे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, डाउनलोड झाल्यानंतर आपण इथे ओपन करू. ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला स्किप करायचं आहे. स्किप केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे गेट अ स्टार्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे साइन इन करायचं आहे. साइन इन मित्रांनो, आपल्याला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे जे आपण तिथे दिला होता. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला OTP येईल. OTP आल्यानंतर मित्रांनो, आपण इथे OTP टाकून सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटेल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला ABC ID असे सर्च करायचं आहे. मित्रांनो, ABC search केल्यानंतर मित्रांनो, आपले संपूर्ण डिटेल इथं ऑलरेडी भरलेली आहे, तर तिथे ऑलरेडी म्हणजे ऑटोमॅटिकली येईल. आल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे सिलेक्ट ॲडमिशन इयर हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट युनिव्हर्सिटी सिलेक्ट करायचे आहे. जर मित्रांनो, आपल्याला ह्याच्यापेक्षा काही माहीत नसेल तर मित्रांनो, तुम्ही इथे नन बटनावरती सुद्धा तुम्ही इथे क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला गेट डॉक्युमेंटवरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हे तुमचे अपार आयडी कार्ड बनवून तयार होईल. हे तुम्ही खाली पाहू शकता, अपार आयडी कार्ड तुमचे हे बनवून झालेलं आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही अपार आयडी कार्डचं इथून एक तुम्ही प्रिंटआउटसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आवडला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर येतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.